नमस्कार. आजच्या भागामध्ये साई पार्वती आजींना म्हणत असतो, अहो पार्वती आजी बोला ना, असं काय करताय तुम्ही? अहो बोला ना, सांगा ना, हे सर्व या बाईने केलं. हे ऐकताच अक्षय बोलतो, आजी बोल, काय ते बोल. तेव्हा पार्वती आजी बोलते, नाही, हे सर्व इरावतीने नाही तर खरं सांगायचं तर रमाने केलं. रमाने मला बांधून ठेवलं होतं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अगं पण तू तर शक्तिपीठांना गेली होतीस ना, मग तू हे असं कसं काय बोलतेस? तेव्हा लगेच इरावती बोलते, बघितलंस अक्षय, बघितलंस का? तेव्हा लगेच साई बोलतो, काय चाललंय तुमचं पार्वती आजी, तुम्ही असं कसं काय वागू शकता? अहो पार्वती आजी सांगा ना, किती खोटं बोलताय? अहो सगळ्यांना कळू देत ना, अरे ही बाई आहे ना एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. सांगा ना, याच बाईने सर्व काही केलंय. साई इरावतीकडे हात दाखवून बोलत असतो. इरावती मात्र खूपच सोज्वळपणाचा आव आणत असते. तेवढ्यात अक्षय बोलतोय, गप्पा बस, मी एकदाच सांगतो हा, चल इथना निघ. आणि अक्षय साईला धक्का मारत दरवाजापर्यंत नेतो. तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय थांब, अरे काय चाललंय तुझं? अरे माझ्यावरती विश्वास ठेव अक्षय, रमाचं आज सुद्धा तुझ्या खूप प्रेम आहे. आधी सुद्धा तिच्या आयुष्याची मातीच झाली आणि आता सुद्धा हे असंच वागलं जातंय. पार्वती आजी अहो खोटं का बोलताय सांगा ना. तेव्हा अक्षय बोलतोय, गप्पा बस, माझ्या आत्याबद्दल एकही शब्द बोलू नकोस. अरे माझ्या आत्यानी या घरासाठी काय काय केलंय तुला माहिती तरी आहे का? अरे जरा तरी विचार करून बोलत जा साई, आणि आत्ताच्या आता निघून जा इथून. तेव्हा लगेच साई बोलतो, खरं सांगायचं तर अक्षय, अण्णाभाऊ बरोबर बोलत होते. माणूस कधीच बदलत नाही आणि तू तर कधीच बदलू शकत नाहीस. पण ती बिचारी रमा, तिला वाटलं होतं की तू बदलला असशील, पण नाही, तू तर बदलणारच नाहीस. तेव्हा अक्षयला खूपच राग आलेला असतो आणि अक्षय साईची कॉलर धरतात साई त्याला जोरात ढकलून देत बोलतो, ए अक्षय, उगाच माझ्यावरती हात उचलायचा नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय, साई, अरे काय चाललंय तुमचं? कशाला भांडताय तुम्ही? नका ना भांडू, प्लीज प्लीज शांत व्हा ना साई, प्लीज. तेव्हा लगेच साई अक्षयला बोलतो, अक्षय अरे जरा तरी विचार कर आणि वागत जा, बघ तुला जमतंय का? अरे तू आहे ना या बाईवरती विश्वास ठेवून खूप चुकीचं करतोयस. तेवढ्यात अक्षय बोलतो, चल चल निघ. आणि त्यावेळेला साई तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे अण्णासाहेब खूपच विचार करत असतात. ते म्हणत असतात, नक्की काय चाललंय कळतच नाही. रमा माझ्याशी असं का वागली? रमा माझ्याशी खोटं का बोलली? आणि त्याच वेळेला त्यांना आठवत असतं की त्यांनी रमाजवळून वचन घेतलेलं असतं. रमा त्यांना म्हणत असते, खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यातली जी रिकामी पोकळी होती ना ती तुम्ही भरून काढलीत. तेव्हा लगेच अण्णाभाऊ म्हणतात, मग रमा याच हक्काने तुझ्याजवळ एक वचन मागतो.
तू मागचं सगळं विसरून जा आणि तू साईशी लग्न कर. तेव्हा मात्र रमाने त्यांच्या हातातून हात बाजूला काढलेला असतो आणि ती म्हणते मला थोडा वेळ पाहिजे. तर इकडे अण्णासाहेब लगेच म्हणतात नक्की काय चाललंय, रमाने हे सत्य माझ्यापासून का लपवलं? आणि तेव्हाच त्यांना इरावतीचा फोन आलेला आठवतो. इरावती म्हणते तुम्हाला तुम्हाला तुमच्या मुलीने फसवलंय. तुमच्या ऑफिसमध्ये शाळेमध्ये जो माणूस काम करतो ना स्वयंपाकी म्हणून, तो दुसरा तिसरा कोणी नसून आताचा अक्षय देवधर म्हणजेच रमाचा पहिला नवरा अक्षय मुकादम आहे. खरं सांगायचं तर या रमानेच तुम्हाला फसवलंय. तेव्हा इकडे अण्णाभाऊ स्वतःशीच म्हणत असतात नक्की काय चाललंय तेच कळत नाही. रमा माझ्याशी खोटं का बोलली? रमाला खोटं बोलायची गरजच काय होती? रमा अजूनसुद्धा तिच्या भूतकाळामध्ये अडकत चालले आणि मला तिला आता बाहेर काढावंच लागेल आणि त्यासाठी मला काही ना काहीतरी करावंच लागेल. मला असं शांत बसून चालणार नाही, त्यासाठी मला काहीतरी विचार करावाच लागणार आहे. तेवढ्यात इकडे पार्वती आजी अक्षयला म्हणते अक्षय अक्षय अरे शांत हो तू. तेव्हा इरावती म्हणते अक्षय मला माफ कर, मला आता इथे राहायचंच नाही. म्हणजे रमा म्हण साई म्हण माझ्यावरती कितीतरी आरोप करतायत, बघितलंस ना? आता मला इथे नाही राहावंसं वाटत, मला आता इथून निघून जायचंय अक्षय, मी इथे नाही राहू शकत. अक्षय बघितलंस ना रमाने कसे कसे आरोप केले ते. तेव्हा अक्षय काहीच बोलत नसतो. त्यावेळेला लगेच इरावती पार्वती आजीला म्हणते मम्मा तू जरा चल, तू जरा आराम कर, कारण तुला आरामाची गरज आहे. आणि तेवढ्यात ती मालविकाला सांगते अगं ते दूध आहे ना ते जाऊन आरोहीला दे. तेव्हा मालविका हो असं म्हणते. तेव्हा पार्वती आजीच्या खांद्यावरती इरावतीने हात ठेवलेला असतो आणि ती तिला म्हणत असते प्लीज प्लीज मम्मा चल, तुला आरामाची गरज आहे, तुला सुद्धा प्रोटीन टाकून दूध देऊ का? पण पार्वती आजी मात्र तिचा हात उडवून लावत असते. ते मात्र अक्षयला दिसत असतं. अक्षय लगेच इरावतीला म्हणतो आत्या आत्या जरा एक मिनिट. तेव्हा लगेच इरावती म्हणते अक्षय आपण नंतर बोलूया, आणि ती पार्वती आजीला आतमध्ये घेऊन गेलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अण्णासाहेब खूपच चिडलेले असतात. ते म्हणत असतात रमाच्या आयुष्यातून अक्षयला बाहेर काढावंच लागेल, कारण रमाच्या आयुष्यातून जर का अक्षयला बाहेर काढलं नाही तर साई त्याच्या आयुष्यात कसा येणार? साईचा ती विचारच करू शकणार नाही. काय करावं ना तेच कळत नाही. आणि तेवढ्या दरवाजावरती नॉक केलं जातं. अण्णासाहेब आत येऊ का असं विचारलं जातं. तेव्हा अण्णासाहेब वळतात आणि बघतात तर काय अक्षय असतो. तेव्हा अण्णासाहेब त्यांच्याकडे रागाने बघत असतात. तेव्हा अक्षय बोलतो सर आत येऊ का? आणि तो आतमध्ये येतो. तेव्हा अण्णासाहेब अक्षयकडे बघतच असतात. तेव्हा अक्षय बोलतो अण्णासाहेब काय झालंय?
तुम्हाला काही माझ्याशी बोलायचं आहे का? तुम्ही मला बोलावलं. पण अण्णासाहेब मात्र अक्षयकडे बघण्यातच हरवलेले असतात. तेवढ्यात लगेच अक्षय म्हणतो, काय झालंय काय? तुम्ही मला बोलवलं ना सर? सर अहो कुठे हरवलात? तेवढ्यात अण्णासाहेब बोलतात, हां बस बस मी आलोच. आणि लगेच अण्णासाहेब चेक घेऊन आलेले असतात. अण्णासाहेब मोठ्याने बोलतात, अरे वा वा, तुमचं स्वागत आहे. किती खोटं बोललात ना तुम्ही माझ्याशी. म्हणजे अक्षय देवधर हे नाव लावलं. खरं सांगायचं तर अक्षय देवधर हे नाव लावून तुम्ही माझ्या शाळेमध्ये प्रवेश केलात माझ्या मुलीच्या आयुष्यात पुन्हा येण्यासाठी. माझ्या मुलीचा छळछळ करून तिला घराबाहेर काढलं, तिला हकललं आणि आता पुन्हा तिच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करताय. अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला, लाज कशी वाटत नाही? तेव्हा मात्र अक्षय काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच अण्णासाहेब म्हणतात, खरं तर हे हिंदी चित्रपटामध्ये बघत आलोय तेव्हा मनात यायचा विचार की खरोखर बाप असा कसा काय वागू शकतो, पण आता कळतंय जेव्हा मी बापाच्या भूमिकेत आहे ना तेव्हा. खरं सांगायचं तर मला हे माझ्या मुलीसाठी करावं लागतंय. आणि ते त्याच्यासमोर चेक फेकतात आणि म्हणतात, या चेकवरती केवढी पाहिजे तेवढी रक्कम लिही, पण अक्षय देवधर माझ्या मुलीच्या आयुष्यातून कायमचा निघून जा, पुन्हा कधीच तोंड दाखवू नकोस. तेव्हा मात्र अक्षय मोठा आवंढा घेतो आणि बोलतो, अगदी बरोबर बोललात तुम्ही सर. नाही म्हणजे मी सुद्धा आता बापाच्याच भूमिकेत आहे ना, म्हणूनच बोलतो. पैशाची खूप गरज आहे मला आणि माझ्या मुलीच्या भविष्यासाठी मला पैसा पाहिजे आणि म्हणूनच मी हे पैसे घ्यायला तयार आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी अण्णासाहेब म्हणतात, माहितीच होतं मला तू पैसे घेणार ते. तेव्हा अक्षय म्हणतो, हो पैसे घेणारच. आणि त्यांनी चेकबुक घेतलेलं असतं आणि त्या चेकबुकवरती ठराविक रक्कम लिहिलेली असते. आणि अक्षय लगेच अण्णाभाऊंच्या जवळ येतो आणि अण्णाभाऊंना म्हणतो, हे घ्या, बघा जमतायत का द्यायला. तेव्हा अण्णाभाऊ ते चेकबुक घेतात आणि म्हणतात, हे काय आहे? त्याच्यावरती अक्षयने लिहिलेलं असतं, गरज नाही. जेव्हा ते वाचतात तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मान्य आहे मी रस्त्यावर आलो असेल, पण रस्त्यावर आलो म्हणून स्वतःचा स्वाभिमान कधी विकला नाही किंवा कुणाकडे भीक मागली नाही. कष्ट करत राहिलो आणि कष्टाने आलेला पैसाच कमवत राहिलो. तुम्ही मात्र चुकीचा अर्थ काढलात अण्णाभाऊ कर्णिक. खरं सांगायचं तर तुमच्या त्या मुलीला जाऊन सांगा मला पैशाची गरज नाही.
तेव्हा लगेच अण्णाभाऊ बोलतात, गप्प बस, अरे एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा, असं काय बोलतोयस, अरे पैशासाठीच तर या आश्रमामध्ये आलास. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, एक मिनिट, तुमच्या त्या मानसकन्येला सांगा मी तिच्या आयुष्यात नाही आलो, ती इथे मला अचानक भेटली आणि ती माझ्या आयुष्यात परत आली आहे. खरं तर मला माहितीसुद्धा नव्हतं की इथे रमा काम करते म्हणून. आता हे सर्व बस झालं अक्षय, असं अण्णाभाऊ म्हणताच अक्षय मोठ्याने बोलतो, माझं झालं नाही अजून, माझं ऐकून घ्या. अक्षयने आवाज चढवलेला असतो. तेव्हा अक्षय स्वतःला शांत करत बोलतो, सॉरी सर, सॉरी, खरं सांगायचं तर तुमच्याबद्दल माझ्या मनात राग नाहीये, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका. पण मी एकच गोष्ट सांगेन, मला फक्त एवढंच कळतं की मी ही नोकरी स्वतःहून सोडतो. तुम्ही मला हवं तर नोकरीवरून काढून टाका ना, पण हे पैशाचं आमिष मात्र दाखवू नका. आणि अक्षय तिथून निघून जात असतो. तेवढ्यात अक्षय प-, पुन्हा येतो आणि बोलतो, तुमच्या या मानस कन्येला नक्की माझा निरोप द्या. तो दोन्ही हात जोडतो आणि म्हणतो, thank you सांगा तिला, माझा असा स्वाभिमान विकल्याबद्दल, मला असं पैशाचं आमिष दाखवल्याबद्दल. आणि अक्षय तिथून निघून गेलेला असतो आणि अण्णाभाऊ विचार करत असतात. इकडे रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला साई रमाला म्हणत असतो, रमा रमा शांत व्हा. तेव्हा लगेच रमा बोलते, कसं शांत होऊ, मलाच कळत नाहीये कसं शांत होऊ. त्या घरात जे काही चालू आहे ना तिथे मला गेलं पाहिजे आणि जोपर्यंत मी तिथे जात नाही ना तोपर्यंत तिथले सगळे सगळे धागे दोरे माझ्या हातातून निसटलेले आहेत. तुम्हाला तर दिसतंय ना साई. साई मला कळतच नाही, खरं तर बाबांमुळे मला गप्प बसावं लागतंय. साई तिथे काय होतंय तुम्हाला कळतंय का? साई माझं तिथे जाणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा साई रमाकडे बघत असतो. इकडे अण्णाभाऊ हे सर्व ऐकत असतात. तर इकडे रमा आरोहीच्या शाळेच्या तिथे उभी असते. शाळेतली मुलं बाहेर अस-, येत असतात. त्याच वेळेला तिथे टीचर आलेले असतात आणि तेव्हा रमा विचारते, आरोही? तेव्हा लगेच त्या टीचर म्हणतात, खरं सांगायचं तर आज आरोही खूपच शांत शांत होती, आज दुपारीच तिला नेण्यात आलं. हे ऐकताच रमा बोलते, काय? तेव्हा मात्र त्या टीचर बोलतात, मला नाही माहिती, आणि त्या तिथून निघून जातात. रमा विचारच करत असते. तेवढ्यात तिथे इरावती आलेली असते आणि इरावती बोलते, काय रमा, खरं सांगायचं तर किती घोटाळा झाला ना, पण सात वर्षानंतर तुला भेटले ना ते अगदी वेगळीच रमा बघितली, खूपच छान प्लॅनिंग केला होता ना, पण काय करणार, तुझे ते कोण ते अण्णाभाऊ कर्णिक, त्यांनी तो मोबाईल फोडला आणि ते पुरावेच नाहीसे झाले.
तेव्हा रमा बोलते, इरावती अगं हे सर्व का करतेस तू? तुला हे सर्व करून काय मिळतं? तेव्हा इरावती बोलते, हे तर तुला माहितीच आहे मला हे सर्व करून काय मिळणार आहे ते. रमा, खरं सांगायचं तर त्या मुकादमांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझ्या आयुष्याची राख रांगोळी केली. त्या मुकादमांना जोपर्यंत रस्त्यावर आणत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. पण आता मात्र नक्कीच तो रस्त्यावरतीच येणार. अगं तुला माहिती आहे का, आम्ही आता पाचगणीला राहतच नाहीये, म्हणून तर आम्ही आरोहीला घरा इथून शाळेतून बाहेर काढलं. अगं आता आम्ही कायमचे पुण्याला, सॉरी पुण्याला तरी आम्ही कसे जाणार? आता अक्षयला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं आहे म्हटल्यावरती अक्षय जी उरली सुरली प्रॉपर्टी आहे ती विकणार. मग आम्ही कुठे असू? तुझी मुलगी कुठे असेल, असेल की नाही? तेव्हा रमा बोलते, गप्प बस इरावती, माझ्या मुलीबद्दल बोलताना नीट विचार करून बोल. इरावती, तू माझ्या मुलीबद्दल असं बोलू शकत नाहीस. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीबद्दल असं बोलायची? तेव्हा लगेच इरावती बोलते, काय आहे ना रमा, आम्ही आता पाचगणी सोडून चाललोय, त्यामुळे तुला जे करायचं आहे ना ते कर. प्लॅनिंग मात्र खूप छान केले होतेस, पण बघितलंस ना शेवटी जिंकले मीच. रमा बाय बाय. तेव्हा रमा बोलते, इरावती असं करू नकोस. तेव्हा इरावती बोलते, गप्प बस, जोपर्यंत मी मुकादमांना रस्त्यावर आणत नाही, त्यांना कटोरं घेऊन भीक मागायला लावत नाही ना, तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मी त्या मुकादमांना रस्त्यावर आणणार, त्यांना कटोरं घेऊन भीक मागायला लावणार, तेव्हाच मी गप्प बसणार. हे ऐकताच चांगला धक्का रमाला बसतो आणि तेवढ्यात इरावती बोलते, आणि याची सुरुवात मात्र मी तुझ्या अक्षय आणि त्या आरोहीपासूनच करणार. चल चल बाय असं बोलत लगेच ती तिथून निघून गेलेली असते. रमानंतर बोलते, असे कसे काय करू शकतात? नाही नाही, हे असं व्हायलाच नको, मला अण्णाभाऊंशी बोलायलाच लागेल. खरं तर मला जाऊन तिथे बोलावं लागेल. आणि तेवढ्यात रमाला आठवतं की तिने अण्णाभाऊंना वचन दिलेलं आहे. अण्णाभाऊंनी रागारागात वचन घेतलेलं असतं की काहीही झालं तरी यापुढे तू अक्षयला भेटणार नाहीस, त्याच्याशी बोलणार नाहीस, त्याच्या समोर येणार नाहीस. रमा मला वचन दे. आणि शेवटी रडवेल ह्याच्यात रमाने अण्णाभाऊंना वचन दिलेलं असतं. रमा तावा तावात अण्णाभाऊंच्या ऑफिसमध्ये यायला निघालेली असते.
इकडे.
अण्णाभाऊ मीटिंगमध्ये असतात आणि ते म्हणत असतात, खरं तर तुमचा प्रोजेक्ट खूपच छान आहे, पण आपण नवरात्रीनंतर याला सुरुवात करूया. त्यावेळेला ते म्हणत असतात हो. आणि तेवढ्यात रमा दरवाजा उघडते आणि म्हणते, अण्णाभाऊ मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच अण्णाभाऊ म्हणतात, माझी मीटिंग चालू आहे.
तेव्हा मात्र रमा बोलते, नाही मला आताच बोलायचं आहे. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, प्लीज आपण थोड्या वेळाने मीटिंग करूया का? तेव्हा ते दोन्ही क्लायंट तिथनं निघून गेलेले असतात. अण्णाभाऊ म्हणतात, रमा काय झालं, अशी का वागतेस तू? तेव्हा लगेच रमा बोलते, हे सर्व करायची काय गरज होती? हे जे काही चाललंय ते चुकीचं चाललंय असं नाही का वाटत? तुम्ही असं का वागलात अण्णाभाऊ कर्णिक, बोला ना, तुम्हाला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच अण्णाभाऊ बोलतात, अगं कशाबद्दल बोलतेस? त्यावेळेला लगेच रमा बोलते, तुम्हाला चांगलंच माहिती आहे मी कशाबद्दल बोलते ती. तुम्ही असं का वागलात ते फक्त मला सांगा. तुम्हाला असं वागून काय मिळालं? असं वागायची तुम्हाला गरजच नव्हती. तेव्हा अण्णाभाऊ म्हणतात, रमा अगं अक्षयने नोकरी सोडली ते मी त्याला नोकरीवरून काढली नाही, त्यांनी स्वतःहून नोकरी सोडले रमा, आणि जे झालं ते चांगलंच झालं. रमा, अक्षय जर का इथून निघून गेला तरच तुझ्या आयुष्यात साई येणार आहे, तरच तुझं आयुष्य सुखकर होणार आहे, कळतंय का रमा? तेव्हा रमा बोलते, जे काही चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे. तेवढ्यात त्यांच्या शाळेतील पिऊन आलेला असतो आणि तो बोलतो, साहेब आपल्या शाळेमध्ये घट बसवलेले आहेत आणि सगळ्यांची अशी इच्छा आहे की आजची आरती तुमच्या आणि रमा मॅडमच्या हस्ते व्हावी. तेव्हा लगेच अण्णाभाऊ म्हणतात, मी आलोच. त्यावेळेला रमा बोलते, मी सुद्धा येते. त्यावेळेला लगेच अण्णाभाऊ म्हणतात, आर you sure? त्यावेळेला रमा बोलते, हो, कारण आईलाच कळू शकते एका आईची काय आता हे चालू आहे, ती तळमळ चालू आहे ती. तेव्हा अण्णाभाऊ रमाकडे बघतच राहतात आणि आपल्याला पुढील भागात असं दाखवण्यात येतं की रमा देवी आईची आरती करत असते, सगळेजण तिथे उभे असतात. तर इकडे अक्षय घरामध्ये सगळं सामान गुंडाळायला घेत असतो. तेव्हा आरोही आणि आर्था खूपच रडत असतात. आरोही म्हणत असते, बाबा बाबा हे काय करतोयस तू? आईच्या इतके जवळ आलोय आपण, आईपासून लांब जाण्याचा विचार काय करतोस?
आणि तू मात्र
मला नाही जायचं आईपासून लांब, मला इथेच राहायचं आहे. आणि ती खूपच रडवेली झालेली असते. इरावती आरोहीकडे बघत असते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, आरोही आरोही बाळा आपल्याला जावंच लागेल. तर इकडे रमा देवी आईची आरती करत असते. ती म्हणत असते, देवी आई तुला तर माहितीच आहे माझं माझ्या नवऱ्यावरती आणि मुलीवरती किती प्रेम आहे ते. मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही, काही कर पण त्यांना इथे थांबव, त्यांना इथून जाऊच देऊ नकोस. आणि तेवढ्यात जोरात विजाचा कडकडाट, जोरात पाऊस पडायला लागतो. इकडे अक्षयने टेम्पोवाल्याला फोन केलेला असतो आणि तो म्हणतो, अहो या लवकर, किती वेळ झाला? तेव्हा टेम्पोवाला म्हणतो, साहेब अहो माफ करा पण मी येऊ शकत नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, येऊ शकत नाही म्हणजे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी तो टेम्पोवाला बोलतो, अहो पाऊस खूपच आहे, विजांचा कडकडाट चालू आहे, अशाने मी तिथपर्यंत पोहोचूच शकणार नाही. हे ऐकताच अक्षय चांगलाच घाबरतो. तर इकडे रमा खूपच हतबल झालेली असते आणि ती देवी आईकडे बघत असते. तेवढ्यात साई रमाच्या जवळ येतो आणि बोलतो, रमा काळजी करू नका. अहो पाऊस बघितलात का किती आहे, वारा सुद्धा आहे, त्यामुळे अक्षय आता दोन दिवस तरी पाचगणी सोडून कुठेही जाऊ शकत नाही. अहो शेवटी देवी आईनी चमत्कार दाखवला आणि लगेच रमा देवी आईकडे हात जोडत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमा अक्षय समोर इरावतीचं सत्य आणत अण्णाभाऊंच्या मनातील गैरसमज दूर करेल का? कमेंट करून नक्कीच कळवा. आणि तुम्हाला हा आजचा संपूर्ण भाग पाहायला मिळालाय तो कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.